नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज निवडणुका झाल्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, आरोग्यमंत्री झाले आणि महाराष्ट्राचे सरकारसुद्धा बनले. तर महाराष्ट्राचे सरकार बनल्याच्या नंतर ज्या भारतीय संविधानानं जे मूल्ये ठरवून दिलेले आहेत की या देशातील लोकांना रोजगार, शिक्षण आणि आरोग्यसेवा, तर ही आरोग्यसेवा जी आहे तर ही फार महत्त्वाची सेवा आहे. आणि या आरोग्यसेवेच्या संदर्भामध्ये आज पूर्ण देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जे आरोग्यसेवक आहेत, आरोग्य सहाय्यक आहेत, असे डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, तर हे रात्रंदिवस काम करत असतात. आणि हे जे काम करत असतात तर त्याला तरी त्यांच्या कामाचा फार वेतन फार कमी मिळते, कामाचा मोबदला काही तो जास्त मिळत नाही आहे. परंतु त्यांच्या त्यांच्या ज्यावेळेस सरकारकडे त्या मागण्या मागतात तर त्यावेळेस त्या मागण्याच्या ज्यावेळेस निवेदनं देतात, उपोषणं करतात, मोर्चे काढतात आणि मोर्चे काढल्याच्यानंतर सरकारला ते वेळोवेळी जाऊन मागण्या करतात व सरकार काही त्यांच्याकडे लक्ष देत नाही, सरकार ही त्यांच्याकडे दुर्लक्षच करत असते. आता आरोग्यसेविका आणि आरोग्यसेवक, सहायिका या जे आहे ते नर्सेस, तर यांची जे एक मागणी गेल्या सतत 4 वर्षापासून मागणी आहे. आणि मागणी काय आहे की ते त्यांनी जे एक प्रस्ताव दिलेला आहे तो पदोन्नतीचा दिलेला आहे. पदोन्नतीच्या संदर्भात बाबत त्यांनी जे एक प्रस्ताव दिलेला आहे, पण ते 4 वर्षापासून त्याचा पाठपुरावा करत आहेत. 4 वर्षापासून पाठपुरावा करूनसुद्धा सरकार काय त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. मग आता ते जे महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद नर्सेस संघटना आहे तर यांनी ते 4 वर्षापासून तर त्यांचा पुरावा करत आहे. मग ह्या जे नर्सेस आहेत किंवा हे आरोग्य सेविका आहेत, आरोग्य सेवक आहेत, त्याच्यानंतर आरोग्य सहायिका आहेत, तर आज ते खेड्यापाड्यामध्ये ग्रामीण भागामध्ये जे काम करतात व त्यांना त्या ठिकाणी एखादी डिलिव्हरी केसेस असेल, कुणाला स्नेक बायटिंग झालं असेल किंवा कोणाचं एखादं कुटुंब कल्याणचं ऑपरेशन असेल किंवा कुणाला कुठं मार लागला असेल, कुणी बिमार असेल, आता खेड्यामध्ये ज्यावेळेस आमच्या आरोग्यसेविका जाती त्यावेळेस डोक्यावर टोपलं वगैरे घेऊन त्या शेतात जाणाऱ्या बाया बाबा ते फार आठवण करतात की आमची सिस्टर आली का, आरोग्यसेविका आली का, आम्हाला जाता जाता काहीतरी गोळ्या पाहिजे. आणि रात्रंदिवसा काम करणाऱ्या आरोग्यसेविका असो, आरोग्यसेवक असो, तर यांच्या जे प्रलंबित मागण्या ज्या आहेत ते सरकारला मान्य करायला काय हरकत आहे? ते सरकार काय त्याच्यावर 4 वर्षापासून दुर्लक्ष करते आणि 4 वर्षापासून त्यांची जे आता जे पदोन्नतीची जे मागणी आहे तर ती 4 वर्षापासून त्यांनी आणखीन काय मंजूर केली नाही. मग प्रत्येक आता जे महाराष्ट्रातले जेवढे जिल्हा परिषद आहेत त्या जिल्हा परिषदच्या ज्या जिल्हा संघटना आहेत आणि महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद नर्सेस संघटना आहे, तर यांनी महाराष्ट्र शासनालाही निवेदन दिलं आणि आता जिल्हा स्तरावर त्या ठिकाणी जे आहे तर जे महाराष्ट्र राज्य नर्सेस जिल्हा संघटना जे आहेत यांनी त्या ठिकाणी निवेदनं दिलेले आहे COला, त्याच्या DHO वगैरे हे जे त्या सर्वांना त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि ते निवेदन असं दिलेलं आहे की बुवा आमची जी पदोन्नती आहे तर ही रखडलेली पदोन्नती आहे तर ती आम्हाला देण्यात यावी. आता 33% जे पदोन्नती जे आपण देतो त्याच्यापेक्षा त्यांचं म्हणणं आहे की बुवा आम्हाला 50% द्यायला पाहिजे, पदोन्नती जी आहे ती ही 50% द्यायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा तुम्ही जे कालबद्ध पदोन्नतीचं जे कालबद्ध जे पदोन्नतीचा जो प्रस्ताव आहे तर तो सामान्य प्रशासनाकडं पाठवलेला आहे, पण त्याचे सामान्य प्रशासन काय त्याच्याकडं कोणत्याच प्रकारचं लक्ष देत नाही आणि त्याच्या ह्या ज्या मागण्या आहेत ह्या रखडलेल्या मागण्या आहेत. तर ह्या त्वरित प्रत्येक आता महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये जे जिल्हा परिषद आरोग्य नर्सेस आरोग्य सेविका सेवक आणि आरोग्य सहायिका जी संघटना आहे तर यांनी त्याच्यात निवेदन दिलेले आहेत. आणि त्यामुळे काही जिल्ह्यामध्ये झाले असेल, काही जिल्ह्यात राहिलं तर hingoli जिल्ह्यामध्ये ते राहिलेलं आहे. तर या संदर्भात त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि हे जे कालबद्ध पदोन्नतीचा जो प्रस्ताव आहे तर हे ताबडतोब मंजूर करण्यात यावा, आमच्या पदोन्नती जी आहे ते 50%मधून देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी जे आरोग्य सेविका सेवक व आरोग्य सहायिका महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद नर्सेस संघटना यांनी लावून धरलेली आहे. आणि त्यांनी तसं जिल्हा परिषदला निवेदनसुद्धा दिलेलं आहे, महाराष्ट्र शासनालासुद्धा निवेदन दिलेलं आहे. आणि जर 30 डिसेंबरपर्यंत ह्या जर मागण्या त्यांच्या जर मंजूर नाही झाल्या तर ते उपोषणाला बसतील आणि उपोषणाला बसल्या आणि त्याच्यामध्ये जर त्या कर्मचाऱ्याला काही झालं तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनावर राहील, अशा प्रकारचं त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आणि 30 डिसेंबरपर्यंत जे आहे त्या ह्या मागण्या त्यांनी मंजूर कराव्यात आणि त्यांना जे कालबद्ध जे पदोन्नती आहे ती देण्यात यावी, पदोन्नत्या देण्यात याव्या. आता या संघटनेच्या ज्या मागण्या आहेत ह्या त्वरित मंजूर करण्यात याव्या, नसता आरोग्य कर्मचारी म्हणजे जे आरोग्य सेवक आहेत, सहाय्यक सेवक आहेत, नर्सेस आहेत, तर ह्या 30 तारखेपासून बेमुद्दत संपावर जाणार आहेत आणि अशा प्रकारचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी बेमुदत या जर लवकर नाही झाल्या तर आम्ही बेमुदत संपावर जाणार आहेत असं त्यांच्या जे संघटनेच्या जिल्हा अध्यक्ष आहेत त्या ज्योती बांगर, अनुसया सोळंके, माया खैरे आणि कीर्ती सीताबराव आणि मुक्ता मुंडे तर यांनी असं निवेदन दिलेलं आहे. आणि ह्या मागण्या त्वरित शासनाने मंजूर करून घ्यावा किंवा जिल्हा परिषद प्रशासनाने ताबडतोब त्याच्याकडे लक्ष घालून त्यांच्या रखडलेल्या ज्या पदोन्नत्या आहेत कालबद्ध तर देण्यात यावा, अशा प्रकारचं त्यांची मागणी आहे. नाहीतर ते उपोषणाला बसतील आणि बेमुदत उपोषण राहील आणि बेमुदत संपसुद्धा राहील, अशा प्रकारची त्यांची मागणी आहे. तरी ती लवकर शासनानं मंजूर करावी. तर मित्रांनो, हा जो आमचा जो एपिसोड आहे तर आम्ही या माहितीस्तव आपणाला ह्या टाकलेला आहे. तर आपणाला जर आवडला असेल तर आपण आम्हाला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.